नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Hotgi toll नाका सिद्धेश्वर साखर कारखाना येथून एका म्हशीवर उपचार करून मोटरसायकलवरून आलेल्या दोघा चोरट्यांनी खिशातील पाकिटमधील ठेवलेली 5500 रुपये व आधार कार्ड, पॅन कार्ड जबरदस्तीने काढून घेऊन पळ काढला. ही घटना 9 जुलै रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास होटगी टोल नाका येथे घडली. या प्रकरणी वसंता भीमराव हानपुडे पाटील, वय वर्ष 56, राहणार ब्रह्मदेवनगर, होटगी रोड यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. यातील फिर्यादी 9 जुलै रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास एका म्हशीवर उपचार करून मोटरसायकलवरून घरी जात असताना या दरम्यान दुचाकीवरून दोघे होटगी टोलनाका येथे आले. त्यांनी फिर्यादीच्या खिशातील पाकिटमधील ठेवलेली 5500 रुपयाची रोकड व आधार कार्ड, पॅन कार्ड जबरदस्तीने घेऊन पळून गेले, असे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेचे पुढील तपास पोलीस नियुक्त गायकवाड साहेब करीत आहेत.